आमदार शशिकांत शिंदे यांना कोरेगाव मतदारसंघामध्ये मोठा धक्का. तब्बल 15 वर्षे कट्टर एकनिष्ठ असलेल्या ओबीसी समाजाच्या कार्यकर्त्यांनी पण सोडली साथ. किशोर काशीद व रमेश पवार यांचा नामदार महेशदादा शिंदे गटात जाहीर प्रवेश. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. तब्बल 15 वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार शशिकांत शिंदे यांचे एकनिष्ठ कट्टर समर्थक म्हणून संपूर्ण कोरेगाव विधानसभा मतदारसंघात ओळख असलेले कोरेगाव तालुका राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष बीसी ओबीसी सेलचे अध्यक्ष किशोर काशीद व कार्याध्यक्ष रमेश पवार यांनी अखेर त्यांची साथ सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे. सोमवारी सकाळी 8 वाजता खटाव येथील निवासस्थानी दोघांनी नामदार महेश शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. नामदार महेश शिंदे यांच्या कार्याने प्रभावित होऊन त्यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा निर्णय घेतला असून विधानसभा निवडणुकीत संपूर्ण बीसी, ओबीसी समाज त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा करण्याचा निर्धार यावेळी काशीद व पवार यांनी केला. दोघांना योग्य तो न्याय आणि मानसन्मान देण्याची ग्वाही नामदार महेशदादा शिंदे यांनी केली. मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माणदेश न्यूजसाठी सहसंपादक भक्त प्रल्हाद जगदाळे, माणदेश न्यूज, कोरेगाव. मित्रांनो, आपल्या कोरेगावमधील नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी माणदेश न्यूज यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.